सध्या navi mumbai शहरात विकासाची गती प्रचंड वेगाने वाढत असून नवीन विमानतळ प्रकल्प तसेच विस्तृत रस्ते मार्गांचे जाळे यामुळे या परिसरातील जमीन व घरांच्या किमती गगनाला भिडल्यात. या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसाला नवी मुंबईत स्वतःचं घर घेणं हे केवळ स्वप्न वाटू लागलंय. एकेकाळी सहजपणे मिळणारी वन बी एच के घरे आता कोट्यवधी रुपयांपर्यंत पोहोचली आहेत. परिणामी सर्वसामान्य नागरिकांसाठी सिडकोची परवडणारी घरेच आता आशेचा किरण ठरतायत. cidco कडून आता नेमकी कोणती lottery निघणार आहे त्याबाबतचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. City and Industrial Development Corporation of Maharashtra Limited म्हणजेच cidco यांच्याकडून आता लवकरच नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये तब्बल बावीस हजार घरांची lottery जाहीर होणार आहे. जून महिन्याच्या अखेरीस या घरांच्या विक्रीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू होणार असल्याची आता शक्यता वर्तवण्यात येते. विशेष म्हणजे यामध्ये मागील योजनेतील शिल्लक असलेल्या सोळा हजार घरांचा देखील समावेश असणार आहे. सिडकोच्या संचालक मंडळाची बुधवारी बैठक असून या बैठकीमध्ये lottery ची अंमलबजावणी कधीपासून सुरू करायची यावर निर्णय घेतला जाणार आहे. याआधी जाहीर करण्यात आलेल्या सव्वीस हजार घरांच्या योजनेला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसला तरी जवळपास दहा हजार लाभार्थ्यांनी पहिला हप्ता भरून आपली पात्रता सिद्ध केली आहे, ज्यामुळे cidco प्रशासन समाधान व्यक्त करत आहे. तर कोणकोणत्या भागात घरं उपलब्ध असणार आहेत ते पाहूया. या नव्या योजनेमध्ये नवी मुंबईतील वाशी, जुईनगर, खारघर, तळोजा, द्रोणागिरी या प्रमुख नोड्समधील घरे विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. हे सर्व भाग सध्या जलद गतीने विकसित होत असून मेट्रो, विमानतळ आणि औद्योगिक विकासामुळे या परिसरातील घरे भविष्यातील गुंतवणुकीच्या दृष्टीने अत्यंत लाभदायक मानली जात आहेत. दरम्यान मुंबईतील सर्वसामान्य घर खरेदीदारांसाठी आणखी एक दिलासा देणारी बातमी म्हणजे mhada कडून सुद्धा दिवाळीच्या आधी पाच हजार घरांची lottery काढण्याची शक्यता आहे. पुढील वर्षभरात mhada ने संपूर्ण महाराष्ट्रात एकोणीस हजार चारशे सत्त्याण्णव घरं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलं असून त्यापैकी पाच हजार एकशे नव्याण्णव घरं फक्त मुंबईत उभारली जाणार आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये स्थायिक होऊ इच्छिणाऱ्यांसाठी ही एक उत्तम संधी ठरणार आहे. navi mumbai आणि मुंबईसारख्या महानगरांमध्ये वाढती घरांची किंमत ही सर्वसामान्यांसमोर एक मोठं आर्थिक आव्हान आहे. अशा वेळी cidco आणि mhada यांसारख्या सरकारी संस्था परवडणाऱ्या घरांचे पर्याय उपलब्ध करून देत आहेत. येत्या काही दिवसात सिडकोची बावीस हजार घरांची सोडत आणि mhada ची पाच हजार घरांची सोडत ही हजारो कुटुंबियांसाठी स्वतःचं घर मिळवण्याची मोठी संधी असणार आहे. त्यामुळे या योजनांकडे सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय.
तर तुम्हाला सुद्धा या सोडतीबाबत किंवा lottery संदर्भात कोणती माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.